madha तालुक्यातील मागील चार पाच दिवसाखाली लवळमध्ये झालेल्या अवकाळीने व काल झालेल्या अवकाळीने मोडणीमध्ये झालेल्या नुकसानग्रस्त भागाची शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी भेट देत नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना दिलासा देत माढ्याचे तहसीलदार व माढ्याचे कृषी अधिकारी यांना थेट फोन लावत राहिलेले पंचनामे त्वरित करून नुकसानग्रस्तांना मोबदला देण्यात यावा अशी विनंती केली. यावेळी सोलापूर समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, लवळचे प्रभाकर भोग, दिनेश कांबळे, खंडू भोंग, विठ्ठल कबडे, सतीश मांदे, राजाभाऊ भोंग, दिनेश शिंदे, सतीश भोंग, देवीदास भोंग, राजकुमार नलवडे, महादेव लोखंडे आदी जण उपस्थित होते. तर काल झालेल्या अवकाळी पावसामुळे मोडणीमधील शिवकृपा हायटेक नर्सरीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याचीही पाहणी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी केली. यावेळी संबंधित इन्शुरन्स कंपनी, बँक अधिकारी यांच्याशी याबाबत चर्चा करून तातडीने मदत मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू असे शिवतेजसिंह मोहिते पाटील म्हणाले. त्यानंतर विट्टभट्टीवरील अवकाळीमुळे उद्ध्वस्त झालेल्या घरांची पाहणी देखील केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांशी शिवाजी कांबळे यांनी फोन करून पंचनामे करण्याची विनंती केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हॅलो,
बोला की.
कुणी कुणीच आलं नाही इकडं. आमच्याकडं कुणी आलंच नाही. शे- तलाट्याला म्हणलं तर ते म्हणते ते कृषी सहाय्यक, कृषी सहाय्यक म्हणते, कृषी सहाय्यक म्हणते आम्हाला वरून अं, काय आलाच नाही, तर आम्ही कसं करणार?
नाही झालं रावसाहेब, कदम साहेब, झालेलं नाही. तुमचं माणूस आणि लिहिलंच नाही तर कसं कळवणार आहे तुम्ही? प्राथमिक काय कळवले तुम्ही? हा, दे एक मिनिट.
एक मिनिट सर, शिवतेज मोहिते पाटील बोलतो. आमची आता सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने अशीच विनंती आहे की किमान पंचनामे करून घेतले पाहिजेत ना. ते मदत काय करायची नाही करायची आम्ही शासन दरबारी मागतो, काय होईल ते होईल पुढे प्रश्नाचं, परंतु पंचनामेच नसतील तर मदत कशाच्या आधारे मागायची? जरा विनंती आहे आमची, तेवढी प- पंचनामे तेवढे करून घ्यायला.